मकर संक्रांती हा सण संपूर्ण भारतात साजरा होतो. दरवर्षी चौदा जानेवारीला जेव्हा सूर्य मकर राशीत प्रवेश करतो तेव्हा हा सण साजरा केला जातो. मकर संक्रांत हा कापणीचा सण म्हणून ओळखला जातो. वैदिक दिनदर्शिकेनुसार मकर संक्रांती दोन हजार पंचवीसमध्ये मंगळवारी चौदा जानेवारी रोजी साजरी केली जाणार आहे. या दिवशी सूर्यदेव सकाळी नऊ वाजून तीन मिनिटांनी मकर राशीमध्ये प्रवेश करणार आहेत. या दिवशी गंगा स्नान आणि दान या करण्याला शुभ मुहूर्त सकाळी नऊ ते सायंकाळी पाच सेहेचाळीस वाजेपर्यंत आहे. या शुभ मुहूर्तावर गंगा स्नान करून जो दान करतो त्याला त्याचं चांगलं फळ मिळतं. सूर्याचं मकर संक्रमण बालवकरणावर होत असल्यानं वाहन वाघ असून उपवाहन घोडा आहे. संक्रांतीनं पिवळं वस्त्र परिधान केलं असून हातात गदा घेतली आहे. तिने केशराचा टिळा लावला आहे. वयाने ती कुमारी असून बसलेली आहे. वासाकरता जाईचं फूल घेतलं आहे. पायस भक्षण करीत आहे. जातीने ती सर्प आहे. भूषण आर्थ मोती धारण केलेले आहेत. संक्रांत कालावधी हा आठ तास बेचाळीस मिनिटं हा पवित्र कालावधी असणार आहे. प्रत्येक महिला संक्रांतीला नवीन साडी खरेदी करत असते किंवा काही महिला अगोदरच्या साड्या देखील घालतात. पण आपण जेव्हा अगोदरच्या साड्या घालत असतो तेव्हा शास्त्रानुसार या तीन साड्या चुकूनही संक्रांतीला घालू नयेत. हे खूप अशुभ मानलं जातं. आपल्याला काही गोष्टी माहीत नसतात, त्यामुळं आपल्याकडून चुका होतात आणि नंतर मात्र आपल्याला त्याचे परिणाम भोगावे लागतात. तर मैत्रिणींनो, कोणत्या आहेत त्या तीन साड्या आपण जाणून घेऊन जाणून घेणार आहोत. अशा साड्या घातल्यामुळे आपल्याला नेहमीच अडचणींना सामोरं जावं लागेल किंवा अडचणींचा सामना करावा लागेल. तर संक्रांतीच्या पवित्र दिवशी चुकूनही या तीन साड्या तुम्ही घालू नका. तर तुम्ही चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तसंच बेल आयकॉन प्रेस करा आणि कमेंट्स बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. संक्रांतीपासून दिवस हा हळूहळू मोठा होत जातो, कारण मकर संक्रांतीच्या आधी दिवस लहान असतो आणि रात्र मोठी असते. परंतु मकर संक्रांतीनंतर दिवस हा हळूहळू तिळातिळाने मोठा होत जातो आणि रात्रही छोटी होत जाते. तसंच मकर संक्रांतीला स्नान, दान, देवांचं दर्शन याला विशेष महत्त्व आहे. या दिवशी पवित्र नद्यांमध्ये स्नान करणं खूप पुण्यकारक मानलं जातं. तसंच या दिवशी दान केल्यानं सर्व प्रकारच्या मनोकामना पूर्ण होतात आणि खूप पुण्य मिळतं. तसंच सूर्यदेवाचा आशीर्वादही आपल्याला प्राप्त होतो. या दिवसाचं धार्मिक महत्त्व म्हणजे या दिवशी स्वर्गाचे दरवाजे उघडतात असं मानलं जातं. भक्त विधी करताना, प्रार्थना करताना, गरजूंना दान देताना आणि गंगासारख्या नदीमध्ये पवित्र स्नान करताना ज्यांना मोक्ष मिळेल असं म्हटलं जातं. पौराणिकदृष्ट्या असं मानलं जातं की भीष्म पितामहांनी मुक्ती मिळवण्यासाठी उत्तरायण दरम्यान या दिवशी आपले नश्वर शरीर सोडणं निवडलं होतं. मकर संक्रांतीच्या दिवशी काय करावं? सकाळी ब्रह्ममुहूर्तावर स्नान करणं शुभ मानलं जातं. आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल आणि तुळशीची पाने, तीळ टाकून स्नान करावं. आंघोळीनंतर नवीन कपडे घाला. त्यानंतर तांब्याच्या भांड्यामध्ये पाणी भरून सूर्यदेवाला जल अर्पण करा. त्यामध्ये कुमकुम, हळदी कुंकू, तांदूळ, तीळ मिसळा आणि सूर्यदेवाच्या मंत्राचा जप करावा. लाल फुलं, अगरबत्ती, दिवा, नैवेद्य, तिळाचे लाडू, गूळ इत्यादींचा नैवेद्य अर्पण करा. मकर संक्रांतीच्या दिवशी दान करणं शुभ मानलं जातं. या दिवशी सूर्यदेवाची पूजा केल्यानं आरोग्य आणि सुख समृद्धी प्राप्त होते. या दिवशी हळदी कुंकवाला विशेष असं महत्त्व असतं आणि हा एक सौभाग्यकारक सण म्हटला तरी देखील चालेल. आणि त्यामुळं स्त्रियांना प्रश्न पडतो की या दिवशी कोणत्या रंगाची साडी नेसावी किंवा कोणत्या रंगाची साडी चुकून देखील आपण नेसू नये. आपल्या हिंदू धर्मामध्ये प्रत्येक रंगाला वेगळं आणि अनन्यसाधारण असं महत्त्व आहे, कारण प्रत्येक रंग तुम्हाला एक वेगळी ऊर्जा प्रदान करतो. काही रंग सकारात्मक शुभदायी लहरी प्रदान करतात आणि काही रंग अशुभ मानले जातात, नकारात्मकतेचं प्रतीक मानले जातात. पण आपल्या हिंदू धर्मात काही चार पाच रंग असे आहेत की ते खूप शुभ मानले गेले आहेत. संक्रांती दिवशी महिलांना सर्वात पडणारा मोठा प्रश्न म्हणजे कोणत्या शुभ रंगाच्या साड्या घालाव्या, ज्या साड्या संक्रांती दिवशी तुम्ही घालू शकता. तर मैत्रिणींनो, पहिला रंग जो आहे तो म्हणजे हिरवा रंग. अतिशय शांतता प्रदान करणारा असा रंग आणि हिरवा रंगाच्या बांगड्या देखील तुम्ही घालू शकता. हिरवा रंग हा बुध ग्रहाचं प्रतिनिधित्व करतो. बुद्धीचा कारक असलेला हा रंग व्यापार, रंगभूमी तसंच सिनेमा क्षेत्रात यश मिळवून देतो. हिरवा रंग एकांताचा निदर्शक आहे. सर्वसामान्यपणे हिरवा रंग आवडणारी माणसं निसर्गप्रेमी, स्वप्नाळू असतील, मनाप्रमाणे वागणारे आणि आपल्या तंद्रीत राहणारी, तरीही बुद्धीप्रमाणे ज्ञानी असतात. शास्त्रातही हिरव्या रंगाला महत्त्व आहे. तो शुभ आणि सौभाग्याचं प्रतीक असं मानलं जातं. अशी हिरवी साडी, बांगड्यांचा हिरवा चुडा. त्यानंतर दुसरा रंग म्हणजे तो म्हणजे आहे लाल रंग. हिंदू धर्मानुसार लाल रंग उत्साह, सौभाग्य, उमंग, धैर्य आणि सुखी जीवनाचं प्रतीक आहे हा लाल रंग. तीव्रतेचं देखील प्रतीक म्हणजे हा लाल रंग.
अग्नी आणि मंगळ ग्रहाचा देखील रंग आहे. तसंच देवी लक्ष्मीला देखील लाल रंग आवडतो. महालक्ष्मी लाल वस्त्र वस्त्र परिधान करते, लाल कमळावर विराजमान असते. रामभक्त हनुमानाला देखील लाल शेंदूर आवडतो. याच कारणामुळे रामभक्त हनुमानाला शेंदूर अर्पित करताना या माता दुर्गाच्या मंदिरामध्ये आपल्याला लाल रंगाचा वापर जास्तीत जास्त झालेला पाहायला मिळतो बघा. सुवासिनींच्या सिंदूर देखील लाल असतो. अत्यंत पवित्र मानला जाणारा असा हा लाल रंग प्रेमाचं प्रतीक आहे. लाल रंग बहुतेक महिलांना आवडतो. लाल रंग आपल्याला सकारात्मक ऊर्जा प्रदान करतो व उष्णता निर्माण करतो. आता मैत्रिणींनो, आपल्या आयुष्यातील प्रगतीशी संबंधित असा हा लाल रंग असतो. आपण संक्रांती दिवशी लाल रंगाची साडी तसंच लाल रंगाच्या बांगड्या तुम्ही परिधान केल्या किंवा परिधान करू शकता. मॅचिंग काळामध्ये खूप गोष्टीत मॅचिंग करता येईल. भारताच्या शाश्वत सनातनाने पूर्वजन्मीचा संकल्पना सांगणारा हा रंग आहे. तो अंधकार आणि वाईटाचा नाश देखील करत असतो. त्यामुळं लाल रंग अत्यंत शुभ मानला जातो. त्याच्यानंतर मैत्रिणींनो, तिसरा रंग शुभ रंग म्हणजे गुलाबी रंग. गुलाबी रंग प्रत्येक महिलेकडे गुलाबी रंगाची साडी ही असतेच. प्रत्येक महिलांना गुलाबी रंग पण आवडतो. आता असे झाले आहे की प्रत्येक महिलेकडे कपाटामध्ये गुलाबी रंगात एकापेक्षा जास्त साड्या असतात. गुलाबी रंग हा प्रेमाचं प्रतीक आहे. प्रेमाचं भावना किंवा नम्रपणा दर्शवतो. गुलाबी रंग हा स्त्रियांशी निगडीत आहे. गुलाबी रंग हा आनंदाचं प्रतीक आहे. गुलाबी रंग बघितल्यावर समस्या नसलेल्या आयुष्य जाणवतं आणि आयुष्यामध्ये शांती, समृद्धी व आनंद येतो. गुलाबी रंगामुळे एकटेपणा कधी जाणवत नाही असे काही लोक सांगतात. गुलाबी रंग नेहमी तुम्हाला तुम्ही कलाकार आहात किंवा सर्जनशील आहात असा भास करून देतं. त्यानंतर मैत्रिणींनो, चौथा रंग आहे तो म्हणजे आहे चौथा रंग शुभ रंग, तो म्हणजे केशरी रंग. असं म्हटलं जातं की भगवान भगवा रंग ज्ञान, त्याग, शौर्य, पवित्रता यांची सेवा याचं प्रतीक आहे. जय हिंदू धर्माच्या मूलभूत घटकांपैकी एक आहे. म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांच्या सैन्याचा रामकृष्ण अर्जुनाच्या रथावरील ढोल या रंगाचा आहे. या हा सूर्योदय आणि सूर्यास्ताचाही रंग जो अधर्माचा अंधार दूर करून धर्माचा प्रकाश पसरवण्याचा संदेश देतो. म्हणजे केशरी देखील अत्यंत शुभ रंग आहे. पण आपल्याला माहीतच आहे की आपल्या हिंदू धर्मामध्ये काळा रंग हा अशुभ मानला जातो. कोणत्याही कार्यामध्ये किंवा शुभ कार्यामध्ये आपण काळा रंग वापरत नाही. एकमेव मकर संक्रांतीचा हा एकमेव सण असा आहे की या दिवशी आपण काळ्या रंगाची साडी ही आवर्जून घालतो. यावर्षी तुम्ही काळ्या रंगाचं वस्त्र किंवा काळ्या रंगाची साडी देखील नेसू शकता. त्यानंतर पाचवा रंग आहे तो म्हणजे पिवळा. जर आपण संक्रांती दिवशी पिवळा रंग धारण केला तर आपल्याला भगवान विष्णूंचा देखील आशीर्वाद प्राप्त होतो. भगवान विष्णूंना पिवळा रंग अत्यंत प्रिय आहे. तसेच पिवळ्या रंगामुळे आपला गुरुग्रह बळकट होतो. वास्तुशास्त्रानुसार पिवळा रंग अहिंसा, प्रेम, आनंद आणि ज्ञानाचं प्रतीक मानलं जातं. शास्त्रानुसार हा रंग सौंदर्य आणि आध्यात्मिकतेने देखील वाढलेला वाढवतो. विशेषतः हा रंग जर गुरुवारी तुम्ही परिधान केला तर आपल्याला त्याचे खूप शुभ परिणाम बघायला मिळतील. परंतु संक्रांतीने पिवळं वस्त्र परिधान केलं आहे त्यामुळे तो रंग या संक्रांतीच्या दिवशी तुम्ही घालू नये. त्यानंतर जे काही उरलेले रंग आहेत त्यामध्ये आकाशी रंग असेल किंवा जांभळा रंग असेल तर त्या रंगांची देखील साडी आपण या संक्रांती दिवशी निश्चितच घालू शकता. पिवळ्या रंगाची साडी आपल्याला फक्त घालायची नाही. तर त्यामध्ये महत्त्वाचा रंग आहे पिवळा. पिवळ्या रंगाची साडी संक्रांती दिवशी चुकूनही घालायची नाही किंवा तुमच्या एखाद्या अगदी लाल रंगाची साडी असेल एखादी आणि त्यावरती पिवळ्या रंगाच्या छटा असतील तर अशी साडी देखील आपल्याला संक्रांतीला घालायची नाही. एखाद्या साडीवर पिवळा ब्लाऊज मॅचिंग होत असेल तर असा ब्लाऊज देखील आपण घालायचा नाही. संक्रांत पिवळ्या रंगावर आली असल्यानं आपल्याला पिवळ्या रंगाची साडी ही चुकून देखील नेसायची नाही. जेव्हा तेव्हा देखील आपल्याला काही गोष्टींची काळजी घेणं गरजेचं आहे. तर मैत्रिणींनो, दुसरी गोष्ट म्हणजे जी साडी तुम्ही मासिक धर्मामध्ये वापरली असेल ती संक्रांतीला पूजेच्या वेळेस घालायची नाही. आणि तिसरी साडी जी संक्रांतीला घालून जाऊ नये ती म्हणजे एखादं सुतक असेल अशा काळामध्ये जर तुम्ही एखादी साडी घातलेली असेल तर अशी साडी देखील आपल्याला संक्रांतीच्या पूजेच्या दिवशी घालायची नाही. तसंच मृत व्यक्तीचे कपडेसुद्धा संक्रांतीच्या दिवशी घालू नयेत असं म्हटलं जातं.
तर तसंच सुवासिनीच्या सणांना महिलांनी चुकूनसुद्धा सफेद म्हणजे पांढरा रंग परिधान करायचा नाही. विधवा महिला वापरत असतात पांढरा रंग, म्हणून संक्रांतीचा दिवस सुवासिनींचा दिवस असतो. तर या दिवशी आपण सफेद रंगाची साडी घालायची नाही. तसंच सफेद रंगाचा ब्लाऊज देखील आपण घालायचा नाही. पिवळ्या रंगाचा ब्लाऊज देखील आपण घालायचा नाही. पिवळ्या रंगाच्या बांगड्या किंवा पांढऱ्या बांगड्या, टिकली हे देखील लावायचं नाही. संक्रांतीचे हे काही नियम तुम्हाला पाळायचे आहेत. तर प्रत्येक स्त्रिया या बांगड्या भरत असतात. सोळा शिंगारामध्ये बांगड्यांचा समावेश असतो. त्यामुळं आपल्या हिंदू धर्मामध्ये बांगड्यांनासुद्धा खूप महत्त्व आहे. संक्रांतीला सर्व स्त्रिया छान छान काठपदरच्या साड्या घालतात आणि हळदी कुंकू वगैरे करतात, तिळगुळ देतात आणि यामुळं आपल्याला आपल्या हातामध्ये दोन दोन तरी का होईना काचेच्या बांगड्या असायलाच पाहिजेत. त्यातल्या त्यात तुम्ही हिरव्या रंगाच्या बांगड्या घालण्याचा प्रयत्न करा, कारण हिरवा रंग हा शुद्ध आणि सौभाग्याचं प्रतीक मानला जातो. त्यामुळं असं सुद्धा म्हटलं जातं की हिरव्या रंगाच्या बांगड्या घातल्यामुळे त्यांच्या सौभाग्यामध्ये वृद्धी होते, वाढ होते, म्हणजे त्यांच्या पतीचं आयुष्य हे वाढत असतं. सर्व सौभाग्यवती स्त्रिया लाखेचा चुडा घालतात, त्यांना खूप ते अन्य अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. त्यामुळं तुम्हीसुद्धा हातामध्ये लाखेचा चुडा घालण्याचा प्रयत्न करावा. तो जास्त वेळ टिकत नाही, परंतु संक्रांतीच्या दिवशी आपण एखादा तरी लाखेचा चुडा घातला तर ते खूप शुभ मानलं जातं. तर.